जय श्री कृष्ण. सर्वांना माझा नमस्कार. आज आहे दीप अमावस्या. आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांच्या पूजनाचा दिवस, म्हणून या दिवसाला दीपपूजन असेही म्हणतात. या दिवशी घर, देवघर आणि मंदिरांमध्ये दिवे लावण्याची परंपरा आहे. दिवा हा प्रकाश, पवित्रता आणि शुभतेचे प्रतीक मानला जातो. भारतीय संस्कृतीत कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात दीपप्रज्वलनाने केली जाते. दिव्यांना अग्निदेवतेचं प्रतीक मानलं जातं. आपण करीत असलेली पूजा, जपतप यांचे साक्षीदार असतात. त्यामुळे शुभ कार्याच्या सुरुवातीला दीप प्रज्वलित करून कामाला सुरुवात केली जाते. आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येला दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस असून या दिवसानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा करून आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी आणि कल्याण व्हावे यासाठी प्रार्थना केली जाते. तसेच या दिवशी घरातील मुलांनाही ओवाळले जाते. यंदा आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्पामृत हा शुभ योग आहे, त्यामुळे हा दिवस अधिकच खास आहे. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व मातीचे, धातूचे दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन केले जाते. असे मानले जाते की या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, शांती, सुख, समृद्धी नांदते. पावसाळ्याच्या मध्यात येणारी ही अमावस्या प्रकाशाचा सण मानली जाते. यामागील एक कारण म्हणजे या काळात दिवस लहान आणि अंधाराचे प्रमाण वाढत जाते. त्यामुळे उजेडाचं प्रतीक असलेल्या दिव्यांचे महत्त्व अधोरेखित होते. अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. त्यामुळे पितृदोष दूर होतो. अमावस्येला दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. कर्ज, गरिबी, दुःख, अडथळे आणि अडचणी दूर होतात. दिवा लावल्याने कुटुंबात आनंद आणि शांती येते. रोग आणि दोष निघून जातात. नकारात्मक शक्तींपासून संरक्षण होते. एक दिवा सहस्त्र दिवे पेटवू शकतो, पण एखादा लाईट एखादा दुसरा लाईट पेटवू शकत नाही. म्हणूनच ह्या काळातही दिव्याचे आणि त्याच्या ज्योतीचे महत्त्व आहे. माणसाने दिव्यापासून ही प्रेरणा घेण्यासारखी आहे. मी प्रकाशित होईल व दुसऱ्यांनाही प्रकाशित करेन.
स्वतः जळून जगाला प्रकाश देण्याची प्रेरणा दिवा आपल्याला देतो. माणसानेही जगातील अंधकार हटवण्यासाठी, अज्ञान दूर करण्यासाठी तसेच चांगल्या विचारांचा प्रकाश पसरवण्यासाठी अखंड जळत राहिले पाहिजे, अशी जीवन शिक्षा आपल्याला दिव्याकडून मिळते. सूर्यास्त होताच सर्वत्र अंधकार पसरतो. संपूर्ण पृथ्वी अंधकारमय होते. तेव्हा सूर्याचे स्थान कोण घेईल? कोण सर्वत्र प्रकाश करेल? जी मातीची पणती भगवान सूर्यनारायणाचे ते काम करायला तयार आहे. यथाशक्ती जळत राहून अंधकाराला दूर ठेवणाऱ्या या पणतीला माझा नमस्कार. जो दिवा मला अंधारात धडपडण्यापासून वाचवतो, तो दिवा मला प्रकाश देऊन जीवनाचा रस्ता दाखवतो. ती लहानशी दिव्याची ज्योत आपल्याला प्रेरणा देते. भले तू लहान असशील, भले तुझी किंमत 2 पैसे असेल, तू जळण्याची तयारी ठेव, हिंमत दाखव, मग तूही प्रकाश देऊ शकशील, तूच ते करू शकशील. आपल्याला प्रेरणा देणाऱ्या या दिव्याला आपण नक्कीच नमस्कार केला पाहिजे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीपज्योतिः परं ब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमोस्तुते. जेथे प्रकाश आला तेथून अंधकार गेला आणि जिथून अंधकार जातो तेथे मांगल्य येते, सर्वच शुभ होते. जिथे आरोग्य आहे तिथे धनसंपदा आहे. बुद्धीमध्ये प्रकाश पडताच शत्रुबुद्धी कुंठित होते आणि ह्या अज्ञानाच्या अंधकाराला दूर करणारे साधन दिवा आहे. आपल्या जीवनात तो ज्ञानाचा प्रकाश आणतो आणि अज्ञानाच्या अंधकाराला दूर हटवतो. तर हे होतं आजच्या दीप अमावस्येचं महत्त्व. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.